सम्राट ऑटोबद्दल आम्ही धन्यवाद. तुमचा ऑटो वापरून आम्हाला वर्ष झालं. त्याच्यात आम्ही तुम्हाला वेळ नसल्यामुळं तुम्ही नंतर आमची सुविधा अशी करून दिली का ती डायरनमध्ये वर्षभर आम्हाला सारखी चालू बंद करायला लागायची. त्याच्यानंतर 5-6 महिन्याच्या काळावरती ते तुम्ही आम्हाला फोन झाल्या, तुम्ही फोन उचलला काय मग पाणी उपसत आलं तर त्याच्यामुळं तुम्ही म्हणले जा बाऱ्याव, पाणी किती चालू आहे पाहून या. मग त्याच्यानंतर आम्ही गेलो बाऱ्याव तर तिथं गुळण्या मारीतच होतं.
हां, मग सेटिंग करून दिली.
तुम्ही म्हणले आम्ही मशीन घेतो.
हां.
त्याच्यानंतर मग तुम्ही मशीन घेतले, आम्ही सांगितलं पाणी अजून गुळण्याच मारते.
हां.
त्याच्या गुळण्या मारता मारता 5-1 मिनटं थांबलो, तुम्ही सेटिंग आम्हाला करून दिली.
हां.
त्याच्यामुळं 8 ते 10-15 दिवस झाले त्याच्या मोटरीला चालू बंद करायची गरजच नाही आली.
हां. म्हणजे बाबा जे तुमचा प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला.
हा ते तो सॉल्व झाला, त्याच्यावर आम्ही निवांत झालो.
हां, म्हणजे आता तुम्हाला काही रात्रीच्या
ते एक अडचणच आली नाही, म्हणजे मोटर चालू बंद करायची गरजच नाही आली.
हां, पहिले अडचण काय व्हायची रात्रीचं?
सारखं पाणी उपसलं का जायचं बाऱ्यावर पाहायचं, रातचं 12ला लाईट येऊ एकलं येऊ, कावा पाणी उपसत कावा नाही, सारखं ध्यान ठेवून आणि मोटर बंद करायला लागायचं.
हां. हां, आता निवांत झोपताय.
निवांत म्हणजे कुठं जा काही अडचण नाही, गावाला गेलो काही.
हां, हां, हां. तुम्हाला म्हणजे बाबा बाकीच्या कंपनीचे काही टाकले होते ना तुम्ही?
ते आता हा शाईचा टाकला होता, 3 वर्ष वापरला, त्यांनी सुविधा करून नाही दिली.
हां. हां, आपल्या ह्याच्यातच झालं.
पण 5-6 महिन्यात तुम्ही सुविधा आम्हाला करून दिली, त्याच्यात आम्ही तुमचे आभारी.
हं. मग आता तुम्ही काही घ्यायला आले का सांगायला आले?
नाही नाही, तुमची भेट घ्यायला आलो.
हां.
म्हणलं तुम्ही आता एवढी सुविधा आपल्याला करून दिली, रातचं रोजचं जाऊन बाहेर यावं पाहायचं, वाघा बिगाचं ते दुखणं, त्याच्यावर काही भेट घ्यायला आलो.
हां. हं, हं, हं. हां, हां, हां. त्याच्यामुळे भेट घ्यायला आलते. हां, हां, हां. गाव कोणतं आहे तुमचं?
हंगेवाडी, तालुका संगमनेर, हे पिंपरण्याच्या खालती.
हंगेवाडी. हां, कुठे आहे ते हंगेवाडी? इथंच आहे ना? पिंपळाच्या खाली. SMART AUTO नुसता विक्री करत नाही, तर अशा असंख्य ग्राहकांच्या आम्ही रात्रीची म्हणजे सुविधा उपलब्ध करून देतो.
हा हा, सुविधा सुविधा करून करून देतो, लेस करतो, त्यांना काय अडचण येऊन नाही.
काही प्रॉब्लेम असेल सॉल्व्ह करून देतो. सर्व्हिस पण आम्ही बेस्ट देतो. हां.